नमस्कार मंडळी, आमच्या जिल्हा परिषद तळेबाजार शाळेत अनेक उपक्रम राबवले जातात. मुलांच्या आवडीचा एक असलेला उपक्रम म्हणजे वनभोजन. याच वनभोजनासाठी आपण जाणार आहोत वळीवंडे या गावातील खराडा या निसर्गरम्य ठिकाणी.
चला.
चला तर जाऊया. सकाळी शाळेत इल्यावर गुरुजींनी मुलांची हजेरी घेतल्यानी आणि महत्त्वाच्या सूचना दिल्यानी.
इथे जाणार तशी तशीच्या तशी इथे येणार आहेत. मात्र तिथे आपण जाऊन एवढं न खाता एवढं खायचंय, हा त्याच्यावरती खेळायचंय. खेळा भरपूर, परंतु जीवाला सांभाळून खेळा. कुठलंही काम करताना शिक्षक आहेत त्यांनाच विचारून करायचंय, पालकांच्या जवळ जायचं.
वनभोजनाचे ठिकाण या बाजारपेठेपासून लांब असल्यामुळे लागणारे सगळे वस्तू काळजीपूर्वक घेवचे लागत होते, कारण आजूबाजूक खयचच दुकान नाया. पालकांनी एका टेम्पोत पाण्याची टाकी आणि दुसऱ्या टेम्पोत सामान भरूक सुरुवात केल्यानी. काही महिला पालक सामानाच्या टेम्पोतूनच वनभोजनाक चलले. तेंका जुन्या काळातल्या लग्नाच्या वऱ्हाडाची नक्कीच आठवण इली असतली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तळेबाजार शाळेचा, तळेबाजार शाळेचा, तळेबाजार शाळेचा. Hip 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 hip. Ganpati Bappa, Ganpati Bappa, Bharat माता की. येत तिथे जायचं आणि खाली बसायचंय. कोणी
सगळ्या मुलांची हजेरी घेतल्यावर आणि महत्त्वाची सूचना दिल्यावर सगळी मुला वनभोजनात निघाली. नवीन जागेवर जाऊन मज्जा करूक भेटतली म्हणून सगळीच मुला आनंदात होती.
येतो ना? हा.
गाणी म्हणत, मज्जा करत आणि शाळेचो जय जयकार करत मुला वनभोजनाच्या ठिकाणी पोचली. बघा, मी तुमका सांगितलेलं ना की निसर्गरम्य ठिकाणी आमच्या शाळेचा वनभोजन जाता म्हणून. खरंच वळीवंडे खराडा या ठिकाण सुंदर, निसर्गरम्य आणि सुरक्षित असा. एका बाजूक माडाच्या आणि रतांब्याच्या झाडाची सावली आणि दुसऱ्या बाजूक बारमाही वाहणारी गोड्या पाण्याची, अशा प्रसन्न वातावरणात तळेबाजार शाळेचा वनभोजन आयोजित केला होता.
आणि नदी.
हय इल्यार शाळेच्या शिस्तीप्रमाण राष्ट्रगीत आणि प्रार्थना झाली. मगे गुरुजी आणि सगळे पालक साफसफाईक लागले, कारण त्यांका जेवण बनवचा होता. सफाई झाल्यावर सगळे पालक एकत्र इले आणि थंयसरल्या ठिकाणदाराक गुरुजींनी कडकडावून गाराणा घातल्यानी.
देवा महाराजा, तू विघ्नहर महाराजा. हो महाराजा. आमच्या जिल्हा परिषद शाळा तळेबाजारचा वनभोजन आयोजित केलेला होता. हो महाराजा. आता आम्ही आयोजित केला होता, सुखरूप पार पाडांदे रे. हो महाराजा. तुझ्या.
मुलांका जेवणापर्यंत भूक लागता नये म्हणून हकडे भेळ वाटप पण सुरू झाला होता.
ओ, वेळ किती रुपया?
माझ्या मम्मीक भेळ नको होती म्हणून मम्मीन चुरमुरे चायेत घालून खाल्यान. प्रत्येक वेळी हय पक्ष्यांचो किलबिलाट असतलो, पण आज मात्र आमच्या शाळेतल्याच मुलांचो किलबिलाट होतो. मुला हय वेगवेगळ्या प्रकारचे अनेक खेळ खेळत होती. आमच्या शाळेतली मुली दोरी उडी आणि रिंग फिरवण्यात लयच माहीर हत.
गुरुजी मुलांका प्रोत्साहन देत होते आणि गणेश काका भेळ खायत खायत पंचांचा काम करत होते.
धर धर, चल अवनिक चल.
एका बाजूक मुलांचो खेळ आणि दुसऱ्या बाजूक पालकांनी जेवणाची सुरुवात केल्यानी होती. जेवणाचो मेनू पण खूप मस्त होतो. शाकाहारी जेवणाऱ्या मुलांसाठी डाळ भात आणि छोल्यांची उसळ आणि मांसाहारी खाणाऱ्यांसाठी आपल्या मालवणी अरोमाच्या मसाल्यातला चिकन आणि वडे. इकडे तर गुरुजींनी पालकांचे दोन संघ करून त्यांच्यात सुद्धा स्पर्धा लावल्यानी.
इकडे सगळ्या मुली भरले. इलय इलय इलय.
सगळे महिला पालक जेवण चमचमीत होऊसाठी जोरदार तयारीक लागले.
चिकनचे सगळे सोपस्कार पुरे करून पाटील काकांनी चिकन बनवूक घेतल्यानी.
काय होता, जरा मोठा असला तरी चालेल, एकदम बारीक.
मालवणी अरोमाच्या मसाल्यात सगळेच पदार्थ लय भारी होतात.
आता ते उकाडणार ना, उकाडणार, शिजणार नाही लवकर. हा, मागे जाता नाही, आधी असू दे, आधी आधी हे.
चिकनचो वास आता सगळीकडे घमघमाक लागलो आणि आमका आता भूक लागाक लागली.
हो, स्वानंदला आणायचो ना, स्वानंदला आणायचं ना.
सगळा जेवण झाल्यावर गुरुजींनी आधी सगळ्यांका लाईनीत हात धुवूक सांगल्यानी आणि प्रार्थना म्हणून जेवणाक आरंभ केल्यानी.
थांब रे.
जेवची सुरू करा, चला. नंतर वाढूचा. इले इले, थांब थांब थांब.
मुलांचं जेवण झाल्यावर पालक जेवूक बसले. तवसर गुरुजींनी मुलांचे गट पाडून गाण्यांचे भेंडियो लावल्यानी.
द द एक. मस्त. संपूर्ण म्हणायचं. च च च. वा, मस्त.
भेंडिये झाल्यावर एक गमतीशीर खेळ गुरुजींनी आमका दाखवल्यानी. पहिल्यांदा आधी मुलांका त्याची प्रॅक्टिस करून घेतल्यानी. ह्यो गेम बघून तर आमच्या हसून हसून पोटात दुखला.
हा तांबरे देतो का हळूहळू पाय लागतं ना जराशी अजिबात.
ते ठेवलं माझा मोबाईल. हा, परत मागे.
हे समोरचं दिसतंय ना तुम्हाला दोरी? हे दोरी दिसतंय ना? हा दिसतंय बघा अजूनही. ब- थांब हे, थांब. आणि मार्क म्हटल्यावर जायचं बरोबर. तिथे मागाशी होतं, अजिबात कोणाचं टच होता नाही.
हसू नका, टाळ्या वाजवा.
टाळ्या रे, नाव घ्या. विहान.
चल मागे चल, मा- मागे उलट मागे चल, मागे चल, बरोबर आहे.
अरे वा, एक नंबर. विहानचा आलेला एक नंबर. विराटचा, विराटचा.
सगळ्यात शेवटी पालक व्हावत्या पाण्यावर भांडी घासूक गेले तेव्हा आमच्या गुरुजींनी निसर्गातल्या गोष्टींची सुंदर माहिती दिल्यानी. आता आमचो घराक जावचो टाइम झालेलो, त्यामुळे आम्ही ह्या जागेचो निरोप घेतलो. माका माहिती हा ह्यो वनभोजनाचो व्हिडिओ सुद्धा तुमका नक्कीच आवडलो असात, त्यामुळे या व्हिडिओक लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आता बघा तिकडे झालं ना तुमचं? हे बघा बा, खाली नाही जायचं तिकडे. बघा कसं कसं काय.